नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जाणता राजा छत्रपतींची शिवजयंती वाडा शहरांमध्ये साजरी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वाडा शहर शाखेच्या वतीने अक्षय तृतीयेच्या निमित्ताने धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रेरणेने सुरू झालेली शिवजयंती वाडा शहरांमध्ये अतिशय उत्साहात पारंपरिक पद्धतीने ढोल ताशाच्या गजरात साजरी झाली. या शिवजयंती उत्सवात शिवप्रतिमेचे पूजन तसेच विविध सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा स्वागत व सन्मान करण्यात आला. या उत्सवाला प्रमुख पाहुणे म्हणून ज्योतिताई ठाकरे उपनेत्या, शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदनजी पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष काका पाटील, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संदीपजी पवार, निलेशजी गंधे सहसंपर्क प्रमुख पालघर लोकसभा, डॉक्टर सोन्या पाटील साहेब, मनसेचे वाडा तालुका अध्यक्ष कांतिकुमार ठाकरे, नगरपंचायतच्या माजी नगराध्यक्ष कोलेकर मॅडम, वाडा पंचायत समितीच्या माजी सभापती लहांगे मॅडम, प्रकाशजी केणी उपस्थित होते. या शिवजयंती उत्सवास मोलाची कामगिरी निलेशजी पाटील वाडा तालुका प्रमुख, वाडा शहर प्रमुख प्रमोदजी घोलप, युवा सेनेचे शहर अधिकारी प्रसाद गंधे, गोळे मॅडम, मानस काबाडी, कुणालजी पाटील, तुषार भानुशाली यांनी अथक परिश्रम केले. या कार्यक्रमाप्रसंगी शिवव्याख्यान संस्कृती ताई मालवी यांनी सादर केले. अतिशय रंगतदार सोहळा या वाडा शहरामध्ये सादर करण्यात आला. राजमाता जिजाऊंच्या भूमिकेत यशवंती मलबारी व जाणता राजाच्या भूमिकेत ऋषिकेश मनोरे, शिवाजी महाराजांचे मावळे सर्वेश आंबवणे, स्वरूप गंधे व त्यांचे सवंगडी यांनी वाडावासियांचे लक्ष वेधून घेतले. संपूर्ण शहरातून भव्यदिव्य नेत्रदीपक मिरवणूक काढण्यात आली. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
शिवजयंती उत्सव वाडा शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने साजरी होते. आपल्यासोबत आहेत निलेशजी गंधे साहेब. गंधे साहेब, मी प्रथमतः इंडिया न्यूज अठ्ठावीस मध्ये तुमचं स्वागत करतो. काय सांगाल तुम्ही या उत्सवाबद्दल?
सर्वप्रथम वाड्यातील जनतेला अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी त्यांच्या प्रथेप्रमाणे यांनी आखून दिलेल्या प्रथेप्रमाणे दरवर्षी उत्साहात शिवजयंती उत्सव साजरा होतो. शिवप्रेमी नागरिक, महिला, बंधू भगिनी उत्साहाने त्यात सहभागी होतात. चित्ररथ, देखावे यासारखे पारंपरिक नृत्य, अशा प्रकारचा ढोल पथक आणि पारंपरिक पोशाखात सर्वजण निघून हा उत्सव साजरा करतो. महाराजांची जयंती ही तीनशे पासष्ट दिवस साजरी झाली पाहिजे. अक्षय तृतीया हा दिवस दिघे साहेबांनी आम्हाला दिला आणि आज महाराजांची जयंती ही उत्साहात साजरी होत आहे. तर आज सकाळपासून शिवप्रतिमेचं पूजन, त्याचबरोबर विविध क्षेत्रात मान्यवरांनी केलेली उत्कृष्ट कामगिरी, त्यांचा पस्तीस लोकांचा सन्मान सोहळा आज सकाळी झाला. अनेक मान्यवर, उपनेत्या ज्योतिताई ठाकरे, आदरणीय जिल्हा प्रमुख कुंदनजी पाटील, काँग्रेसचे प्रफुल्लदादा प्रफुल्लकाका पाटील आणि भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष संदीपजी पवार, तसेच अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ मनसेचे कांतीभाऊ ठाकरे, बहुजन विकास आघाडीचे देवेंद्र भानुशाली असे अनेक सर्वपक्षीय व्यक्ती महत्व इथे वेळ देऊन ही शिवजयंती उत्साहात पारंपरिक वेशात आपण साजरी करतो.
धन्यवाद.
आणि मी जनतेला आव्हान आहे की या निघणाऱ्या शोभायात्रेत, निघणाऱ्या मिरवणुकीत आपण सहभाग नोंदवावा आणि आपला आनंद द्विगुणित करावा. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, हर हर.